9 मे 1660 रोजी शाहिस्ते खान पुण्यात आला. महाराज याच काळामध्ये म्हणजे दिनांक 5 मार्च ते 12 जुलै 1660 पन्हाळगडच्या वेढ्यात अडकले होते. वेढा जबरदस्त होता. वेढा घालणाऱ्या सिद्दी जोहरचा सेनापती व योद्धा या नात्याने योग्यता निर्विवाद फार मोठी होती. सिद्दी जोहर आणि शाहिस्ते खान या दोन्हीही बड्या सेनापतीमध्ये फरक मात्र फार मोठा होता. शाहिस्ते खान हा अभ्यास शून्य होता. जोहर हा प्रत्येक गोष्टीचा खोलवर विचार करणारा होता. विशेषतः मराठ्यांच्या गनिमी युद्ध तंत्रनीतीची त्याला खूप मोठी जाण होती. म्हणूनच तो अतिशय सावधपणे पन्हाळ्याच्या वेढ्यात उतरला होता. त्याच्या दैनंदिन युद्ध नेतृत्वात ढिसाळपणा, योजनेमध्ये विस्कळीतपणा, शाही सैन्यात नेहमीच आढळून येणारा ऐशाराम, यंत्रक्षेत्राविषयी अनभिज्ञता, अनुशासनाचा अभाव असा कोणताही प्रकार कटाक्षाने तो होऊ देत नव्हता. त्याची शिस्त उत्तम होती. या सर्वच बाबतीत त्याची प्रत्येक व्यवहारावरती करडी नजर होती. त्याबरोबरच अफजलपुत्र फाजल महम्मद हा बरोबरीच्या नात्याने या लष्करात होता, पण संपूर्ण लष्करी कारभार तो स्वतः दक्षतेने पाहत होता. त्याच्या हाताखाली काशी तिमाजी देशपांडे हा कारभारी होता. नेमकी शाहिस्ते खानाची युद्धनेता या नात्याने अगदी प्रतिमा उलट होती. एकाच वेळी पुण्यातून शाहिस्ते खान आणि पन्हाळ्याखाली सिद्दी जोहर हे अफाट सैन्यानिशी स्वराज्याबरोबर झुंजायला तयार होतं. ते एक चित्र स्पष्ट होतं की शाहिस्ते खानाच्या समोर राजगडावरून नेतृत्व करत होत्या जिजाबाई. त्यांनी शाहिस्ते खान स्वराज्यावरती आल्यापासून ते शिवाजी महाराज सिद्दी जोहरच्या वेढ्यातून निष्ठेपर्यंत म्हणजे सुमारे 6 महिने राजगडावरून शाहिस्ते खानाच्या आघाडीवरती अगदी समर्थपणे तोंड दिलं आहे. या खानाने सुपे, शिरवळ, पुरंदर, सासवड, गाराखिंड या भागामध्ये प्रारंभी मार्च ते मे 1660 हा स्वराज्यातील उत्तर आघाडीवरचा भाग जिंकून घेण्याकरता सुमारे 30,000 सैन्यानिशी 3 महिने खूप मोठा गहजब करून पाहिला. त्याला अजिबातच यश आलं नाही. याचं श्रेय नेतृत्वाच्या दृष्टीने जिजाऊ साहेबांनाच द्यावं लागेल. हे श्रेय त्या काळात याच भागांमध्ये मोगलांविरुद्ध छापे घालत असलेल्या नेताजी पालकरास नाही का? आहे, ते नक्कीच आहे. नेताजीने आपली कामगिरी खरंच चांगली केली होती, पण तो या काळामध्ये सतत धावत्या लढाया म्हणजे छापेबाजी करतो आहे. यातच तो खेड मंचरजवळ स्वतः जखमीही झाला, तरीही तो झुंजतो आहे. पण सुपे, शिरवळ, पुरंदर, सासवड इत्यादी स्थिर ठाणी थोड्याशा बळानिशी शत्रूच्या अफाट बळाला यशस्वी तोंड देत या काळात मावळ्यांनी जी अतिशय अवघड कामगिरी केली आहे त्यामागे नेतृत्व आहे राजगडावरती असलेल्या जिजाऊ महासाहेबांचे. याच काळातील मावळ्यांच्या मराठी देशमुखांना लिहिलेले एक पत्र उपलब्ध आहे. ते पत्र शिवाजी महाराजांच्या नावाने गेलं असलं तरी ते नक्कीच राजगडावरून म्हणजेच जिजाऊ महासाहेबांच्या आज्ञेने गेलेलं आहे. त्या पत्रात म्हटलं आहे की आपल्या मुलुखात मोगलांची धावणी सुरू झाली आहे, तरी तुम्ही शिकस्तीने रयतेस सांभाळावे. मोगलांचे बळ फार मोठे होते, त्यामुळे लुटालूट, जाळपोळ, बेवटगिरी, अत्याचार, मंदिरांना उपद्रव इत्यादी प्रकार सतत चालू होते. या सर्व मोगली आघातांचा उल्लेख पुढे शिवाजी महाराजांनी सुरतेच्या सुभेदाराला लिहिलेल्या पत्रास केलेला आहे. एकूणच स्वराज्य किती भयंकर कठीण अवस्थेतून जात होतं याची कल्पना होते. याच काळामध्ये स्वराज्याशी विश्वासघात करून शत्रूला जाऊन कोणी मावळे सरदार फितूर झाल्याची उदाहरणे आहेत का? होय, फक्त उदाहरणे आहेत. पाहिले आहे बाबाजीराम होनप देशपांडे याचं आणि दुसरं आहे संभाजी कावजी याचं. चरकात सापडलेल्या उसाच्या कांड्याप्रमाणे सारे मराठी संसार पिळवटून निघत होते. त्यात एखाद दुसरं उदाहरण असं निघालं तर दुःखद असलं तरी स्वाभाविक आहे. बाकीचे सारे स्वराज्य सह्याद्रीच्या शिळांसारखे घाव सोसत अद्वैद्य राहिलं. म्हणूनच अखेरचं चित्र असंच दिसतं की शाहिस्ते खानाचाही पण पराभव आणि सिद्धी जोहरचाही पराभवच. कारण शत्रूशी झुंजणाऱ्या कडव्या शिवा काशिदांची, बाजी घोलपांची, बाजी प्रभूंची, वाघोजी तुप्यांची आणि फिरंगोजी नरसाळ्यांची प्रचंड स्वराज्य सेना मराठ्यांच्या आणि जिजाऊ मासाहेबांच्या आज्ञेची वाटच तर बघत तत्पर होती. जोहर आणि शाहिस्ता यांच्या दुहेरी अतिक्रमणामध्ये ती दिसून आली. मराठ्यांच्या सेनेची संसारांची ही जिद्द, महत्वाकांक्षा, निष्ठा, शिवप्रेम आणि घोरपडीसारखा चिवटपणा 300 वर्ष सतत आधीच्या लाचार गुलामगिरीनंतर हे सर्व राष्ट्रीय चरित्राचं सद्गुण विजापूरच्या गंगेसारखं उफाळून आलं. ही शिवगंगा बुद्धिमान, प्रतिभावान, कल्पक आणि तरीही अहंकार रहित आणि उपभोगशून्य युवा शिवाजी राजांच्या मस्तकातून खळखळत वाहत होती. म्हणूनच मराठ्यांची पोरं पाळण्यात असल्यापासूनच पराक्रम गाजवण्यासाठी हसत हसत मुठी वळत होती. आपण दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये ब्रिटिश जनतेने आणि त्यांच्या पंतप्रधान चर्चिलने अनेक आघाड्यांवरती जर्मनी आणि जपानसारख्या शत्रूंचा फन्ना उडवला. याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक करतो, ते कौतुक योग्यही आहे. पण अशाच प्रचंड आक्रमणाविरुद्ध हिंदवी स्वराज्य प्रतिपद चंद्रलेखव सांभाळत व फुलवीत आणि वाढवत नेणाऱ्या आमच्या मावळ्यांना आम्ही विसरता कामा नये.